नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज वर्ध्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना संबोधित केलं. संबोधित करताना फडणवीसांनी पक्ष कार्यकर्त्यांना ज्या प्रकारची उमेद द्यायची असते, आशा दाखवायची असते, हे सगळं केलं. फडणवीसांचं भाषण उत्तम होतं आणि त्याप्रमाणे ते उत्तम झालं. परंतु त्यांनी काही विधानं केली आणि जी अजिबात मान्य होण्यासारखी नाहीत. त्यापैकी एक विधान असं होतं की विरोधकांना स्पर्धाच करता येत नाही म्हणून चुकीची माहिती पसरवण्याचे काम ते करत आहेत. आता विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधकांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांना अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा मिळाल्या आणि विधानसभेत मात्र सगळ्यांना मिळून इतक्या मो कमी जागा मिळाल्या की या दोन निवडणुकामध्ये एवढा फरक कसा पडला मतदानामध्ये, याबद्दल सत्ताधारी पक्षाचे आमदार देखील खाजगीत आश्चर्य व्यक्त करतात. मग आश्चर्य व्यक्त केलं तर तुमचा घटनात्मक संस्थांवरती विश्वास नाही, लोकशाहीवर विश्वास नाही, असं भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात, फडणवीस म्हणतात. आणि हे फडणवीसांचं नॅरेटिव्ह आहे की आमचा संविधानावर विश्वास आहे. यांची पद्धत अशी आहे की बघा, तुम्हाला सांगतो एक गोष्ट की संविधान संविधान हे करतायत आणि संविधान बदलण्याचं नॅ खोटं नॅरेटिव्ह काँग्रेसने लोकसभेमध्ये लोकांच्या मनावर बिंबून यश मिळवलं. म्हणजे काँग्रेसला किंवा विरोधकांना यश मिळालं तर ते खोटं नॅरेटिव्ह केल्यामुळे असं त्यांचं म्हणणं असतं. पण विरोधकांनी अचानक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतल्या फरकाबद्दल इतका जमीन आसमानाचा फरक असावा दोन्हीत, याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं तर ते मात्र त्यांचं खोटं नॅरेटिव्ह. फडणवीस किंवा भारतीय जनता पक्ष जे म्हणतं ते मात्र योग्य, यथायोग्य नॅरेटिव्ह असं त्यांचं म्हणणं असतं. कारण फडणवीस कधी चुकतच नाही, भाजपची एकही चूक होत नाही असं त्यांचं ठाम मत आहे. आता तुम्हाला सांगतो, विरोधकांना स्पर्धा करता येत नाही म्हणून आता विरोधकांना स्पर्धा करता येत नाही, आता विरोधकांचा पराभव झालेला आहे. विधानसभेमध्ये त्यांना जर बोलू दिलं नाही, विधानसभा अध्यक्ष पक्षपात करतायत असं त्यांना वाटलं, विरोधी पक्षनेते पदा पद हे दे देण्याची देता येत असलं तरी द्यायचं नाही, याला काय म्हणणार मग? अशा वेळी आज शिवसेनेचे नेते राज्यपालांना भेट भेटले आणि त्यांनी काही गोष्टी त्यांच्यापुढे मांडल्या.
ते रस्त्यावरती आंदोलन करतात. माझी तर तक्रार अशी आहे की पुरेशी आंदोलनं होत नाहीत रस्त्यावरची. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात राजू शेट्टी आंदोलन करतात, बच्चू कडू शेतकऱ्यांच्याबद्दल आवाज उठवतात, तसा आवाज बाकीचे विरोधातले मुख्य पक्ष काँग्रेस, उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तेवढा आक्रमकपणे रस्त्यावर उतरत नाही, ही माझी तक्रार आहे. उतरत नाही तसं नाही, तेवढ्या आक्रमकपणे आणि वारंवार उतरत नाही, उतरायला पाहिजे. पण फडणवीस काय म्हणतात बघा, आता मुख्य विषय तो आहे. ते एक रोज वेगळा नॅरेटिव्ह देण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळी विकासाची स्पर्धा आपल्याला करता येत नाही तेव्हा विकासाची चर्चाच होऊ द्यायची नाही असं ते म्हणाले, आणि विरोधक विकासाची स्पर्धाच करू शकत नाही आमच्याशी असं ते म्हणाले. आता मी तुम्हाला सांगतो, या मुंबईमध्ये मोनो आणि मेट्रो रेल्वे आणण्याचं काम सुरुवात हे काँग्रेसने केलेलं आहे. त्याखेरीज मुंबईमध्ये काही पूल, उड्डाण पूल हे विलासराव देशमुखांच्या काळात सुद्धा झाले. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, जायकवाडी प्रकल्प हा शंकरराव चव्हाणांच्या काळात झाला. वसंतदादांनी महाराष्ट्रामध्ये खाजगी मेडिकल कॉलेजेस आणि जे आज इंजिनिअरिंगचं सगळे कॉलेजेस दिसतात ती वसंतदादांमुळे दिसत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातला विद्यार्थी शिकायला लागला. मगरपट्टा, हिंजवडी हे शरद पवारांनी I T न नगरी उभी केली तिथे. बुटीबोरी शरद पवारांच्या काळात झालेली आहे. तेव्हा विकास इतरांनी केलं नाही, तुम्हालाच विकास कळतो का? दोन हजार चौदाच्या पूर्वी फडणवीस विकास झाला नव्हता? मग यशवंतराव काय करत होते, वसंतराव नाईक काय करत होते, काय गोट्या खेळत होते का? काय बोलताय काय तुम्ही? मग हे टोकाचे बोलणं जे आहे त्याला अशाच प्रकारे उत्तर द्यायला लागेल. त्यामुळे फडणवीसांचं नॅरेटिव्हच खोटं आहे. विरोधकांना पूर्णपणे बदनाम करणं हे त्यांचा एक नंबरचा अजेंडा आहे. विरोधकांना का स्पर्धा करता येत नाही विकासाची? महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुद्धा विकासाची कामं झाली होती, गुंतवणूक येत होती. जी डी पीमध्ये सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र नंबर वन होता, स्टार्टअपमध्ये नंबर वन होता, एक्सपोर्टमध्ये नंबर वन होता. उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात आणि तुमच्या काळामध्ये अनेक उद्योगधंदे बाहेर गेले. तेव्हा कसलं खो तुम्ही नॅरेटिव्ह सांगताय विकासाचं, ते बोगस नॅरेटिव्ह असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ते म्हणतात की ज्यांना भारताचं संविधान मान्य नाही, अराजकतावादी विचारसरणी पोचवतात असं बोलताना ते भाषणामध्ये ते म्हणतात की जनसुरक्षा कायदा कायद्यामध्ये काहीही आक्षेपार्ह तरतुदी नाही आहेत. आणि उल्लेख त्यांनी केला, सतत ते काय म्हण ढाल पुढे करतात, बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांचं संविधान. मग संविधान बदलण्यासंबंधीचा एक कार्यक्रम आता पुण्यामध्ये, हे मिलिंद एकबोटे जे आहेत ना, हे भीमा कोरेगावच्या या सगळ्या प्रकरणात होते, संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे, ज्यांच्यावरती सातत्याने धार्मिक विद्वेष पसरवण्याचा आरोप होतो, ते मिलिंद एकबोटे यांनी आता संविधान बदलण्यासंबंधी एक परिसंवाद घेतात. मग हे उजवे जहाल जे आहेत ते जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत येत नाहीत का? काय सांगताय फडणवीस तुम्ही? म्हणजे जे जनसुरक्षा कायद्याला विरोध करतात ते अर्बन नक्सल असं म्हणायचं तुम्हाला? आणि तुम्ही त्या संदर्भात उल्लेख केला तो केवळ डाव्यांचा केला, मग उजव्यांचा का नाही उल्लेख केला तुम्ही तुमच्या भाषणामध्ये? आज किंवा यापूर्वीच्या भाषणामध्ये केलेलं नाही त्यांनी. दुसरी गोष्ट अशी की हे सरकार अतिशय चांगलं चाललेलं आहे, विकास करते असं तुम्ही म्हणताय. कसला विकास करताय तुम्ही? परदेशी गुंतवणूक आणि हे या उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठपासून औद्योगिक विकास सुरू आहे. महाराष्ट्र नंबर वन आहे पहिल्यापासून. तुम्हीच केलं पहिल्यांदा असं अजिबात नाही. ते यशवंतराव चव्हाणांनी केलं, वसंतराव नाईकांनी, वसंतदादा पाटलांनी केलं ते ही कामं. अनेक मंत्र्यांनी अनेक कामं केली यापूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी. तुम्हीच केलं हे तुमचं म्हणणं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. हे पहिल्यांदा हटकून ठामपणे सांगितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सरकार चांगलं कसंच आहे चाललंय तुम्ही म्हटलं ते विकास करते, हा विकास कसल्या प्रकारचा आहे? हे या अगोदर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री होतात फडणवीस, त्या काळात किती भ्रष्टाचाराची प्रकरणं झाली आहेत, पण ती तुम्ही काढणार नाहीत, कारण सगळ्या यंत्रणा तुमच्या हातात आहे. तुम्ही फक्त जेव्हा तुम्हाला नाड्या आवळायच्या आहेत एकनाथ शिंदेच्या किंवा अजितदादांच्या, तेवढ्या आवळण्याचं काम करतात करतात त्याच्या पलीकडे काही करत नाही. ज्यांच्या ज्यांच्यावरती तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना त्यांना तुम्ही तुमच्या बरोबर घेतलं. नवाब मलिक यांच्यावर आरोप केले ते आता महायुतीमध्ये आहेत. प्रफुल्ल पटेलांवर आरोप केले ते तुमच्याबरोबर आहेत. हसन मुश्रीफांवर आरोप केले ते तुमच्याबरोबर. ते तर परवा म्हणाले की मी मुख्यमंत्री झालो की शेतकऱ्यांना आणखीन फायदे देईन. म्हणजे त्यांना मुख्यमंत्री व्हायचं, ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांची जागा तुरुंगात आहे असे किरीट सोमय्या म्हणत होते, ते आता मुख्यमंत्री होण्याची आकांक्षा बाळगतात. हे तुम्हाला चालतंय? मी तुम्हाला सांगतो, ज्या अजितदादांचं सिंचन घोटाळा वगैरे हे सगळ्यांना माहिती आहे, पण अजितदादांनी आरोप केला होता जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते तेव्हा ते असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या माहिती आणि प्रसिद्धी खात्यात पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे आणि तो दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असताना झालेला आहे, असा आरोप अजितदादांनी केला होता. काय झालं त्याचं? तेच अजितदादा तुमच्याबरोबर, तुम्ही त्यांच्यावरती आरोप केला होता. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज जे सरकार चांगलं चाललं आहे त्याच्यामध्ये दरडोई उत्पन्नात आपण मागे आहोत. दरडोई नुसती गुंतवणूक गुंतवणूक ढोल पिटून चालणार नाहीत.
दुसरी गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींना तुम्ही अपात्र लाडक्या बहीण योजनेमध्ये अपात्र लोकांना चार चार साडेचार हजार कोटी रुपये दिले गेलेत. तुमच्या खिशातलेच का ते पैसे? आमचे पैसे आहेत ते, करदात्यांचे, लोकांचे पैसे आहेत ते. आणि अगोदर काय म्हटलं होतं की आम्ही सगळी व्यवस्था केली, लाडक्या बहिणीमुळे काही तिजोरीवरती भार पडणार नाही, व्यवस्थित सगळं चालणार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका असं तुम्ही म्हणत होता. मग अपात्र लोकांना पैसे दिले गेले, त्याच्यामुळे तिजोरीवरती ताण पडला. आज महाराष्ट्र कर्जबाजारी आहे, साठ साठ सत्तर सत्तर हजार कोटी रुपये व्याजाचे हप्ते फेडायला लागत आहेत. कुठल्याही योजनांना पैसा नाही, इकडचे तिकडचे पैसे अन्य खात्यातले वळवले जात आहेत, वेळेवरती पगार होत नाहीत, कंत्राटदारांची बिलं थकली. हा कसला विकास आहे? हा कुठला विकास आहे? हा नेत्यांचा विकास झाला आहे तुमच्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, फडणवीस जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये होते तेव्हा त्यांना क्लीन चिटवादी मुख्यमंत्री म्हटलं जायचं. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, संभाजी पाटील निलंगेकर, सुभाष देशमुख, जयकुमार रावल, बबनराव लोणीकर अशा अनेकांवरती आरोप झालेले होते. पंकजाताई मुंडे, गिरीश बापट, विनोद तावडे यांच्यावर आरोप झालेले होते. आणि फायली कोण देत होतं विरोधी पक्षांना आरोपाच्या, हे माहिती आहे लोकांना. जे जे फडणवीसांचे शत्रू होते किंवा त्यांच्याशी स्पर्धा करू पाहत होते त्यांचा गेम केला ते, म्हणून त्यांना क्लीन चिटवादी मुख्यमंत्री असं म्हटलं जात होतं त्यावेळी. आता त्यापैकी ज्यांनी तडजोड केली, जुळवून घेतलं, जमवून घेतलं, शांत राहिले जे, त्यांचं पुन्हा पुनर्वसन झालं. पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालं, बावनकुळेंचं झालं, बावनकुळेचं जोरात आहेत, विनोद तावडे तर केंद्रात आहेत आता. पण विनोद तावडेंना या विधानसभा निवडणुकीच्या वेळी वसई वारा विरार नालासोपारा इथे गेले होते ते हितेंद्र ठाकूर यांच्या सगळ्या त्या मतदारसंघात, तेव्हा पैसे वाटल्याचा त्यांच्यावरती आरोप झाला आणि ते तिथे पैसे घेऊन येत आहेत अशी माहिती हितेंद्र ठाकूर यांना कोणी दिली होती हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे विरोधी पक्षाने फक्त भ्रष्टाचारी आहेत असं नाही, तुमच्याकडच्या लोकांवर तुम्ही तुमच्याच लोकांनी आरोप केलेले होते, मग त्यांना क्लीन चिट दे देण्यात आली, हा भाग लक्षात घेतला पाहिजे. आणि उलट ज्यावेळी वाजपेयी पंतप्रधान होते तेव्हा वाजपेयींनी जेव्हा बूटा सिंग यांच्यावरती आरोप झाले, ते बूटा सिंग काँग्रेसवाले ते भाजपत गेले होते, बूटा सिंग हे दूरसंचार मंत्री होते, त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर वाजपेयींनी त्यांना काढून टाकलं होतं, कोर्टापर्यंत प्रकरण गेलं होतं. आणि दुसरे जे होते भूपृष्ठ वाहतूक मंत्री मुथय्या म्हणून, त्यांनाही वाजपेयींनी राजीनामा द्यायला सांगितला, कारण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. वाजपेयींनी जे केलं ते आज स्वतः देवेंद्र फडणवीस करत नाही. मग ते माणिकराव कोकाटे असोत, संजय शिरसाट असोत किंवा योगेश कदम असोत, त्यांच्यावर फडणवीस कारवाई करत नाही आहेत. आणि आज ते असं म्हणाले की हां ठीक आहे, काही जणांनी चुकीची वक्तव्य केली वगैरे, पण तरीसुद्धा विरोधी पक्ष जे नॅरेटिव्ह करते, निर्माण करते ते चुकीचे. काय चुकीचं आहे? संजय गायकवाड, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम, नितेश राणे, सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारने आश्वासन दिले की जातीय धार्मिक द्वेष पसरवणाऱ्यांना इथे थारा देणार नाही, ॲक्शन घेऊ घेऊ. हे नितेश राणे काय म्हणाले होते याच्या अगोदर की, आणि त्यांची भाषा अजून स बदललेली नाही आहे, त्यांनी अत्यंत आक्रस्ताळी आणि वादग्रस्त वक्तव्य केलेली होती, ती मुस्लिमांबद्दल केली होती. एक दिवस पोलिसांना शांत राहायला सांगा, मग आम्ही बघतो तुमच्याकडे, मग कोण कोण कोणाची ताकद आहे ते दिसेल, अशा आशयाचं वक्तव्य नितेश राणेंनी केलं होतं. त्यानंतर आज ते मंत्री असताना सुद्धा ते अशी वक्तव्य करत आहेत. काय झालं त्यांच्यावर, काय कुठली ॲक्शन घेतली? फडणवीसांनी त्यांना हाकलून दिलं पाहिजे खरं मंत्रिमंडळात. मी तर म्हणेन की माणिकराव कोकाटे किंवा हे योगेश कदम यापेक्षा सगळ्यात गंभीर गुन्हे हे नितेश राणे जे भारतीय जनता पक्षाचे त्यांच्या त्यांच्या विरोधात गुन्हे नोंदवले पाहिजे, पण ते होत नाही आहे. dishasalian या स दिशा सॅलियनच्या प्रकरणावरनं सुशांत वरनं आदित्य ठाकरे यांची बदनामी कोणी केली? आणि हे नॅरेटिव्ह खोटं नव्हतं, बोगस नॅरेटिव्ह नव्हतं, कोणी केलं हे नॅरेटिव्ह? महाविकास आघाडी हे महावि वसुली सरकार आहे हे फडणवीस बोंबलत सांगत होते. अनिल देशमुखांच्या विरुद्ध काहीही साध्य झालं नाही, पत्राचाळ पत्राचाळ, संजय राऊतांविरुद्ध काहीही सिद्ध झालं नाही. ज्याप्रमाणे टू जी असेल, कोळसा घोटाळा असेल, त्यामध्ये सुरेश कलमाडी या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी सिद्धच झाल्या नाही आहेत, पण बदनामी केली, सत्ता मिळवली भाजपनी आणि तोच फॉर्म्युला महाराष्ट्रात राबवला गेला. महाविकास सरकार हे महाभ्रष्ट सरकार आहे असं खोटं बोगस नॅरेटिव्ह या फडणवीसांनी आणि त्यांच्या भाजपनी निर्माण केलं. आणि त्या जे करप्ट सरकार असं म्हणत होते त्यामध्ये ज्यांनी खरे उद्योग केले असण्या असण्याची शक्यता आहे ती एकनाथ शिंदे यांची टोळी मात्र यांनी घेतली.
शरद पवार यांच्या सरकारमध्ये जे सगळ्यात भ्रष्ट आणि कलंकित मंत्री आहेत किंवा नेते आहेत अशी शक्यता वाटत होती, त्या शरद पवारांच्या पक्षाला बदनाम केलं आणि त्यांच्यातले भ्रष्ट मंत्री फक्त तुम्ही घेतले. शिवसेना उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष त्याच्यातले कलंकित लोक तुम्ही तुमच्याकडे घेतले आणि तुम्ही म्हटले तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढताय. हेच बोगस नॅरेटिव्ह आहे. त्यामुळे लोकांनी यांच्यावरती अजिबात विश्वास ठेवता कामा नये. तुम्हाला सांगतो, या याच्या प्रकरणामध्ये झारखंड लाच प्रकरण जे झालं त्याच्यामध्ये बुटासिंग दोषी ठरल्यानंतर मग वाजपेयींनी त्यांना काढलं, हे तुम्हाला सांगतो. पण शिवाय प्रमोद महाजन यांनाही वाजपेयींना त्यांच्याबद्दल जर काही शंका निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाले, त्या प्रमोद महाजन यांचंसुद्धा यांनासुद्धा काढून त्यांना पक्षाचं काम त्यांनी दिलं. शेखावत जे भाजपचंच राजस्थानमधले मुख्यमंत्री होते, त्या शेखावत यां यांनीसुद्धा अशा प्रकारे स्वच्छतेची मोहीम घेतलेली होती. म्हणजे जे शेखावत करू शकले, जे वाजपेयी करू शकले, ते फड हे मात्र करू शकत नाही आहेत. कोण? फडणवीस. आणि हेट स्पीचला आळा घालू शकत नाहीत ते, कोर्टाला आश्वासन देऊनसुद्धा वादग्रस्त मंत्री वादग्रस्त वक्तव्य करणारे त्यांच्यावरती ॲक्शन घेत नाहीत ते. आणि ते म्हणतात की आमच्या मंत्रिमंडळाच्या विरोधात खोटं नॅरेटिव्ह तयार केलं जाते. खोटं कसलं नॅरेटिव्ह काय? फडणवीसांचं हे फडणवीस थ्री, हे फडणवीस थ्री म्हणजे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, हे सरकार सगळ्यात वाईट सरकार आहे महाराष्ट्रातलं. इतकं सरकार फडणवीसांचं पहिलं जे सरकार होतं ते इतकं वाईट नव्हतं. दुसरं सरकार चार दिवसांचंच होतं आणि त्या चार दिवसामध्ये अजितदादांवरचे जे आरोप होते ते बाजूला करण्यात आले, त्यांना क्लीन चिट देऊन टाकण्यात आली. म्हणजे हे कशा प्रकारचं काम करतायत, हे कशा प्रकारचा बोगस प प्रकार करतायत तुम्हाला सांगतो. आता dhananjaydeshmukh जे संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर आजही dhananjaydeshmukh अनेक आरोप करतात या सरकारवर की जेलमध्ये वाल्मिक कराडला फोन दिलेला आहे, मोबाईल फोन, आणि अजूनही या मंडळींचे काही काही उद्योग चालू आहेत, त्याच्या अनेक गोष्टी सांगतायत, त्यांना कानावर द्या टाकायच्यात सरकारच्या अजितदादांच्या किंवा गृहमंत्र्यांच्या, पण त्यांना वेळ दिला जात नाही आहे. कसलं सरकार हे फडणवीस तुमचं? महादेव मुंडेंची अत्यंत क्रूरपणे हत्या झाली, त्यांच्या पत्नीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. किती भयंकर आहे हे. तुमच्या सरकारमध्ये चालले, कसलंही खोटं नॅरेटिव्ह नाही आहे. हे सरकार अत्यंत वाईट चालले, हेच खरं नॅरेटिव्ह आहे, हेच योग्य आहे. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की हे सरकार विकासाची कामं करतायत, तर मी तुम्हाला सांगतो की विकासाची कामं हे करू शकत नाही, कारण यांच्याकडे पैसाच नाही आहे. मुळात हे कर्जबाजारी सर सरकार आहे. एस टी कर्मचाऱ्यांचे पैसे किंवा अनेक ठिकाणचे पैसे थकवलेले त्यांनी. हे कुठला विकास करतायत? हे नुसते घोषणा करतायत. पाच वर्षांनी काय होईल, दहा वर्षांनी काय होईल, वन ट्रिलियनची इकॉनॉमी होईल वगैरे गप्पा मारतायत ते. प्रत्यक्ष विकास जो आहे तो अजून झालेला नाही आहे, कारण विकास करणे इतका पैसाच नाही यांच्याकडे. यांनी उधळमधळ केलेली नुसती. निवडून येण्यासाठी विधानसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव होईल याची खात्री असल्यामुळे त्यांनी सगळे उद्योग केले आणि उधळमाधळ केली वाटेल तशी, आणि ती उधळमाधळ केली ती तुमच्या पैशावर केली, माझ्या पैशावर केली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो की एक शेवटची गोष्ट, एकनाथ खडसे यांचा यांचा जावई जो आहे त्याला ड्रग्सच्या प्रकरणामध्ये किंवा काय रेव पार्टीच्या प्रकरणात अटक झालेली आहे. आता फडणवीस म्हणाले की हे पोलिसांनी ॲक्शन घेतलेले, त्यातमध्ये राजकारण तुम्ही आणू नका. आता हे राजकारण जे आहे सिलेक्टिव्ह पद्धतीने कसे करतात ते बघा. फड स्वतः खडसेंनी सांगितले की तो दोषी असेल तर मी अजिबात त्याबद्दल काही बोलणार नाही, पण ज्यावेळी हनी ट्रॅप संबंधी एकनाथ खडसे आवाज उठवायला लागले त्याचवेळी नेमकी ही ॲक्शन झालेली हे हा एक योगायोग आहे का बघायला पाहिजे. दुसरी गोष्ट की यांनी दारू प्यायलेली होती त्या जावईनी, म्हणजे प्रांजलनी, असं पोलिसांनी सांगितलं, पण त्याचा जो बाकी जो रिपोर्ट आहे, मेडिकल रिपोर्ट, वैद्यकीय सगळा रिपोर्ट सगळा रिपोर्ट तो मात्र मिळाला नाही. म्हणजे त्यांनी ड्रग्सचं सेवन केलं की नाही हा खरा रिपोर्ट तो मिळाला नाही. मग हा जो रिपोर्ट तो दारू प्यायलेला आहे तो लगेच मीडियाला दिला गेला. मग वैद्यकीय रिपोर्ट आम्हाला द्या असं जेव्हा खडसे किंवा खडसेंच्या कन्या त्या म्हणाल्या, रोहिणी खडसे, तेव्हा पोलिसांनी सांगितलं की आम्ही तो कोर्टातच देऊ, तुम्हाला देणार नाही. म्हणजे मीडियाला तो दिला त्यांनी. आता हे काय चाललंय सर? पण एकनाथ खडसे यांना भ्रष्टाचाराचा आरोप करून त्यांचा गेम केला, त्यांना मंत्रिमंडळा मंडळानं काढलं. पुढे काय काय गोष्टी सिद्ध झाल्या का काही? ते तुरुंगात गेले? नाही गेले तुरुंगात. त्यामुळे प्रश्न असा आहे की तुमचा जो न्याय असतो तो सिलेक्टिव्ह न्याय असतो. जोपर्यंत तुमच्याकडे माणूस येत नाही किंवा तुमच्याकडे येण्याची तयारी दाखवत नाही किंवा तुमच्या पुढे हात टेकत नाही, तुमच्या पायापर पायावर लोळण घेत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याच्या विरोधात ॲक्शन घेता, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता. मग तो तुमच्या पक्षामधला असो, मित्रपक्षातला असो किंवा विरोधातला असो, ज्या क्षणी तो तुमचे भा पाय धरतो, तुमच्यासमोर लोटांगण घालतो आणि तुमचा जय जयकार करायला लागतो, तेव्हाच त्याच्याविरुद्धचे ॲक्शन्स थांबतात.
तुमच्या काळामध्ये फडणवीस विकास झाला आहे तो तपास यंत्रणांचा विकास झाला आहे. जी शाहरुख खानच्या मुलाला कशा प्रकारे त्याला बदनाम करून आत घेतलं, काहीही सिद्ध झालं नाही. संपूर्ण बॉलिवूड हे ड्रग्समध्ये लोळतंय असं म्हटलं, काहीही सिद्ध झालं नाही. सुशांत राजपूत, त्याची मैत्रीण रिया चक्रवर्ती यांना यांची बदनामी करण्यात आली, यांच्या प्रकरणात बदनामी करण्यात आली, बिहारच्या निवडणुकीत उपयोग करून घेण्यात आला. आदित्य ठाकरे यांची बदनामी करण्यात आली, अनिल देशमुखांची बदनामी करून त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, काहीही सिद्ध झालं नाही. मोदींनी अण्णा हजारेंच्या मदतीने टू जी आणि कोल कोलगेट अमुक तमुक प्रकरणा प्रकरणं जी काढली ती केवळ सत्तेवर येण्यासाठी केली. आज फडणवीस तुम्ही ज्या काही गोष्टी केल्या आहेत, ज्यांना ज्यांना आपल्या बाजूला घेतलेले आहे, जसं नाशिकमध्ये दोन जे नेते होते त्यांच्यावरती काहीतरी गुन्हे नोंदवण्यात आले, ते आता गुन्हे मा मागे घेण्यात आले आणि त्यांना तुमच्या पक्षात पावन करून घेतलेलं आहे. हे सगळं जे आहे ते लबाडीचं राजकारण आहे. तुम्हाला सत्यते सत्यता वस्तू म्हणजे परिस्थितीमध्ये सुधारणा घडवायची आहे, भ्रष्टाचार संपवायचा आहे, गुन्हेगारी संपवायची आहे असं बिलकुल नाही. तुम्हाला फक्त तुमच्या चेल्या चपाट्यांना वाचवायचं आहे. आणि जेव्हा तुमच्यावर काही आरोप झाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि संविधान संविधान म्हणायचं आणि इतरांवर विरोधकांवरती फेक नॅरेटिव्हचे आरोप करायचे, त्यांना धमकवायचं, ही तुमची पद्धत आहे, हे तुमचं राजकारण आहे. हे अतिशय खालच्या पातळीचं राजकारण आहे. एकनाथ खडसे यांच्या मुलांनी गोळी घालून स्वतःची आत्म आत्महत्या करून घेतली. हे सगळ्या लोकांसमोर हे सगळ्या पुढे सगळे प्रकार घडले, पण त्याबाबत अतिशय गंभीर संशय व्यक्त करून आरोप करायचे एकनाथ खडसेंवरती, हे तुमच्या पक्षाचे लोक करतायत. ते कुठलं नॅरेटिव्ह आहे? ते कुठलं राजकारण आहे? ते अत्यंत नीचतम खालच्या पद्धतीचं राजकारण नाही आहे. विचार करा लोक, हे महायुतीचं, महाशक्तीचं, भाजपचं राजकारण किती खालच्या पातळीचं, किती सुडाचं आणि किती नीच पद्धतीचं राजकारण आहे. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.